मंत्रालयात घुसून देवेंद्र फडणवीस यांच्या कॅबिनमध्ये तोडफोड. अज्ञात महिलेने केली तोडफोड. महिला फरार झाल्या असून तोडफोड करण्याचे कारण अद्याप समोर आले नाही. महिलेचाही शोध घेत आहेत. महिलेने तोडफोड का केली अद्याप समजले नाही. देवेंद्र फडणवीस यांची नेम प्लेट ही काढून फेकली. देवेंद्र फडणवीस यांच्या कॅबिनमध्ये महिलेने केली तोडफोड. मंत्रालयात घुसून महिलेची तोडफोड. आपण पहा कशा प्रकारे ती महिला तोडफोड करत आहे. आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
राणे साहेब या ना. राणे साहेब या ना. राणे साहेब या ना.